शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष वर्धा विधानसभा प्रमुख निहाल पांडे यांच्या नेतृत्वात आज जन अधिकार मोर्चा आर्वी नाका चौक वर्धा येथून मोर्चा काढण्यात आलाय. प्रमुख मार्गाने होत मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयात धडकला. यामध्ये शेतकरी, घरकुल, बेरोजगारी व सर्वसामान्य जनतेचे अधिकाराचे मुद्दे घेऊन हा मोर्चा काढण्यात आला.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष वर्धा विधानसभेच्या वतीने अ, जन अधिकार मोर्चा काढण्यात आला आहे. या मोर्चाला ग्रामीण भागातून अनेक शेतकरी, शेतमजूर, घरकुलधारक यांनी प्रतिसाद दिला आहे. अनेक बेरोजगार याच्यामध्ये सामील झाले आहे. या मोर्चाची मुख्य मागणी आहे की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे आणि कुठंतरी सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नावर पाठ दाखव दाखवत आहे, तर अशा सरकारचा कराचा काय खालदी मुंडकं वरतं पाय हे म्हणत सर्व शेतकरी रस्त्यावर चालले आहे. कापसाला सोया कापसाला चौदा हजार रुपये भाव आणि सोयाबीनला दहा हजार रुपये भाव हे मिळालाच पाहिजे. वर्धा आणि सेलू क्षेत्रात एक अ, सरकारनी पुढाकार घेऊन क- इथं रोजगारचा प्रकल्प निर्मिती केले पाहिजे, जिथं जेणेकरून किमान दहा हजार महिला पुरुषांना इथं रोजगार भेटू शकते. पण रोजगारांच्या प्रश्नावर इथले लोकप्रतिनिधी बोलत नाही आहे. अ, दहा वर्षापासून मागल मागील भ्रष्टाचार चालू आहे आणि शेतकऱ्यांच्या विषयावर कोणी बोलायला तयार नाही. म्हणून आम्ही आज हे जन अधिकार मोर्चाच्या माध्यमानं निषेध व्यक्त करत आहोत आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर हजारोच्या तादाद लोक घेऊन आम्ही या मोर्चामध्ये धडकलो.